नमस्कार लाडक्या बहिणींनो, आत्ताची सगळ्यात मोठी लाडक्या बहीण योजनेची हे अपडेट आहे की तुम्हाला eKYC करणे बंधनकारक केलेलं आहे. जर तुम्ही eKYC नाही केलं तर तुमची जी काय योजना आहे ती योजना रद्द केली जाणार आहे. कारण 18 सप्टेंबर 2025ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे पात्र महिला लाभार्थी आहेत यांना पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची मान्यता देण्याबाबतचा हा संपूर्ण शासन निर्णय आहे आणि याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. तर तुम्ही इथं पाहू शकता की या शासन निर्णयामध्ये एक गोष्ट त्यांनी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थितपणे न स्किप करता पाहून घ्या, कारण संपूर्ण शासन निर्णय काय आहे ते मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. आता सगळी माहिती तुम्हाला इथं सांगत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची कोणतीच गरज भासणार नाही आहे. सो व्हिडिओ व्यवस्थितपणे न स्किप करता पाहून घ्या. या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार दरवर्षी तुम्हाला जून महिन्यामध्ये या योजनेसाठी म्हणजेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला eKYC करणे गरजेचं आहे. आता ही eKYC प्रत्येक वर्षी तुम्हाला जून महिन्यात करायची आहे. सो महिला व बालकल्याण विभागाची आता सब AUA सब ए काय ही सिस्टम आहे एक UIDAIने नियुक्त केलेलं आहे. म्हणजेच जे आधार ऑथेंटिकेशन करते ही कंपनी UIDAI ह्यांनीच या ठिकाणी एक सिस्टम आहे. ह्या सिस्टमद्वारे आणि त्यामुळे आता हे काय महत्त्वाचं नाही आहे, पण महिला व बाल विकास विभागामार्फत जी पात्र महिला लाभार्थी आहेत यांची पडताळणी करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन करण्यात येणार आहे. म्हणजे हे आधार ऑथेंटिकेशन तुम्हाला करणं गरजेचंच आहे. आता योजनेच्या वेबसाईट किंवा पोर्टल आहे, ह्या पोर्टलवरती eKYCची सुविधा आता सध्या उपलब्ध करून देण्यात आलेली आहे फक्त. आणि ह्याच्याबाबत मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं की ज्यावेळेस ह्याच्यासंबंधी काय अपडेट येईल त्यावरती मी व्हिडिओ नक्कीच अपलोड करेल. सो तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्ही मी सांगितलेल्या गोष्टी इथं रिलेट करू शकणार आहात. आणि तुम्ही इथं पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या हे वेबसाईट आहे बघा, ladkibahin.maharashtra.gov.in या ऑफिशियल वेबसाईट आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. पण या पोर्टलवरती जाऊन तुम्ही सदरची eKYCची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. अगोदरही केलेली होती, पुन्हा तेच माहिती सांगितलेली आहे. पण या ठिकाणी फ्लोचार्टसुद्धा दिलेला आहे की KYC नेमकी कशी करायची. आता हा फ्लोचार्ट कसा आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर चालू वर्षामध्ये या ठिकाणी आज जी तारीख आहे म्हणजेच 18 सप्टेंबर आहे, 18 सप्टेंबरपासून 2 महिन्याच्या आत पूर्णपणे बंधनकारक राहणार आहे. म्हणजेच तुम्हाला आज 18 सप्टेंबर 2025 आहे, इथून पुढे 2 महिन्यापर्यंत तुम्हाला eKYC आहे ती eKYC करणे कंपल्सरी आहे आणि बंधनकारक आहे. जर तुम्ही eKYC या 2 महिन्यात नाही केली तर तुमची जी योजना आहे ती योजना रद्द केली जाणार आहे. आता आपण डायरेक्टली फ्लोचार्ट पाहूया की ही KYC जी आहे ती KYC कशी करायची. आता ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला पहिल्या पेजवरती eKYCचा बॅनर दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला लाभार्थ्याचा नंबर असणार आहे, तो आधार नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा टाकून झाला की आधारला लिंक असणाऱ्या जो मोबाईल आहे त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP जाणार आहे आणि तो OTP तुम्हाला तिथं व्हेरीफाय करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपले eKYC या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाणार आहे. जर आधार KYC तुमची झालेली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे आणि आधार KYC झाले असेल तरीसुद्धा काय करायचं आहे याबाबत सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही इथं फ्लोचार्टमध्ये पाहू शकता. तर आधार KYC तुमची झालेली नसेल तर या ठिकाणी आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तुम्हाला तपासावं लागणार आहे. जर असेल तर तुम्हाला लाभार्थ्याचा जो मोबाईल नंबर आहे म्हणजेच आधारला लिंक असणारा त्यावरती OTP जाणार आहे, तो OTP तुम्हाला पाठवून या ठिकाणी eKYCसाठी पती किंवा पत्नी यांचा आधार नंबर नमूद करून तुम्हाला त्या ठिकाणी पडताळणीसाठी जो कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला तिथं भरायचा आहे आणि आधार प्रमाणीकरणासाठी म्हणजे KYCसाठी तुम्हाला OTP पुन्हा जाणार आहे. तर OTP गेल्यानंतर तुम्हाला जो तुमचा पती आहे किंवा जे वडील आहेत त्यांच्या मोबाईल नंबरवरती म्हणजेच त्यांच्या आधारला लिंक असणारा तो मोबाईल नंबर असणार आहे, त्या नंबरवरती एक OTP जाणार आहे, तो OTP या ठिकाणी सबमिट करायचा आहे. सो त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन नाही झालं त्यांच्यासाठी ही सूचना आहे, ज्यांचं झाले आहे त्यांच्या सूचना मी पुढे सांगणारच आहे. तर ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन नाही झालं त्यांनी ही सगळी प्रोसेस करायची आहे आणि ही प्रोसेस झाल्यानंतर या ठिकाणी जात प्रवर्ग पर्याय निवडा, हा म्हणजे तुमचा जी काही कास्ट आहे ती कास्ट तुम्हाला निवडायची आहे आणि जे काही स्क्वेअर बॉक्स असणार आहे त्यामध्ये टिक मार्क द्यायचा आहे, म्हणजेच सेल्फ डिक्लेरेशन आहे त्या गोष्टी तुम्हाला द्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला काय काय सांगितलेलं आहे तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित असू द्या किंवा कायमचा असू द्या, तर कोणत्याही सरकारी सेवेमध्ये नाही आहे किंवा निवृत्ती वेतनानंतर निवृत्ती वेतन घेत नाही आहे, ही तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन असणार आहे. जर तुमचं कोण या ठिकाणी सरकारी नोकरीवरती कोण नसेल तर या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणूनच टाकायचं आहे, म्हणजेच त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर कोण निवृत्तीवेतन झालं असेल म्हणजे निवृत्तीवेतन घेत नसेल, सरकारी नोकरीवर अगोदर होता, तर या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणूनच क्लिक करायचं आहे. आणि याच्यानंतर दुसरं सेल्फ डिक्लेरेशन काय आहे तर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. आता फक्त हे तुमच्या कुटुंबामध्ये काय आहे ते हे तुमच्यानुसार तुम्हाला टाकायचं आहे. आता तुम्ही एकटंच आहात जे अविवाहित असाल आणि तुम्ही फक्त कुटुंबामध्ये एकटाच या ठिकाणी या योजनेचा लाभ घेत असाल तर होय म्हणून क्लिक करायचं आहे. आणि तुमच्यासोबत कोण अविवाहित महिलासुद्धा या ठिकाणी लाभ घेत असेल तर तुम्ही दोघीही या ठिकाणी होय म्हणून क्लिक करू शकता. सो याच्यानंतर तुम्हाला ही सगळं स्क्वेअर बॉक्स येणार आहे, त्या स्क्वेअर बॉक्समध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आणि सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी काय KYC आहे ती KYC पूर्णपणे झालेली असणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीने ही सगळी KYCची प्रोसेस आहे. आता प्रॅक्टिकली KYC कशी करायची हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. आता तो व्हिडिओ तुम्हाला ह्याच व्हिडिओच्या एंड स्क्रीनला दिसेल, म्हणजेच व्हिडिओच्या शेवटी दिसेल. तर आता आपण हे पाहूयात की ज्यांची KYC झालेली आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांना काय सूचना दिलेली आहे, त्यांची योजना रद्द होणार आहे की प्रोसेस चालूच राहणार आहे, तर त्याबाबत काय सांगितलेलं आहे. तर तुम्हाला पहिला जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन eKYC बॅनरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे. आधारला लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवरती OTP जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला समजणार आहे की तुमची eKYC झाली आहे की नाही. जर तुमची eKYC झालेली असेल तर या ठिकाणी पूर्ण झाली आहे असं तुम्हाला मेसेज प्राप्त होणार आहे. प्रॅक्टिकली तुम्ही मोबाईलमध्ये eKYC कशी करायची हे तुम्हाला पाहायचं असेल तर स्क्रीनवरती दिसत असणाऱ्या व्हिडिओवरती क्लिक करा.